आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची, पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची. दौड केला हितवरी ग माझे माय, केला हितवरी. भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकच्या घरी. दिलाय मंडप आटप ग माझे माय, मंडप आटप. जमली आंबाची बैठक ग माझे माय, देवीची बैठक. पहिली आंबाची आरती ग माझे माय, देवीची आरती. उद जळतो तोळा तोळा ग माझे माय, जळतो तोळा तोळा. लावा कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती. झाली आंबाची आरती ग माझे माय, देवीची आरती. जाऊन शैशनी बैसली ग माझी माय, शैशनी बैसली. मुखी उद्गार बोलली ग माझी माय, उद्गार बोलली. आई राजा उदे उदे. अग जय देवी जय देवी भवानी जय राम माता, कृपाळुवंता आरती ववाळू, मने भावे ववाळू अंबाबाई रेणुका. अग सांभाळा गरजला गाई तुझा, सांभाळा गरजला, सांभाळाच्या नाद आईचा अंबर भरिला भवानी जय देवी जय देवी. अंच्या पंच आरती लावून कापरच्या ज्योती, कापरच्या ज्योती ववाळू अंबाबाई मूर्ती. जय देवी जय देवी भवानी जय राम माता, कृपाळुवंता आरती ववाळू, मने भावे ववाळू अंबाबाई रेणुका. जय देवी जय देवी. अग परडी हातात गाई तुझ्या, परडी हातात, नऊ खंडाचा केला जोगवाली रावळात. जय देवी जय देवी भवानी जय राम माता, कृपाळुवंता आरती ववाळू, मने भावे ववाळू अंबाबाई रेणुका. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, येळसरीचा उदे उदे, टेंब्याईचा उदे उदे, येळकोट येळकोट जय मल्हार.